नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी सोमवारी गाडी खाली केली आणि आज आहे शनिवार. तर आता मला जे भाडं भेटलं आहे ना, तर मी भेटलं आहे म्हणजे भरलं आहे ऑलरेडी, लोड केलं आहे, घर सामान आहे, वेंगुर्ल्यात आहे मी आता. वेंगुर्ला ते तिरुअनंतपुरम म्हणजे keralaमध्ये जायचं आहे आपल्याला, भारताचं एकदम टोक, शेवटच्या टोकाला जायचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ थोडा मोठा म्हणजे सिरीज होणार आहे, 2-3 व्हिडिओ होणार आहे. तर बघूया कसा होतोय प्रवास. आता भरून निघतोय मी, आता 7, 7:30 वाजून गेलेत. तर चला बघूया कसा होतोय आजचा प्रवास. बोला गणपती बाप्पा मोरया. बांद्यात पोचलो मित्रांनो. आता पुढे कुठेतरी थांबून ना युनिफॉर्म घालायला पाहिजे आपल्याला. हे आहे बांद्याचं नवीन झालेलं फ्लायओव्हर. आता कुठे ट्रॅफिक नाही, काय नाही, मस्तपैकी बांदा खाली राहून गेला. आता कुठे थांबूया, कुठेतरी युनिफॉर्म घालूया आणि निघूया. मी आता बांद्याच्या पुढे आलो आहे आणि आता गोवा बॉर्डर क्रॉस करणार आहे. आणि गोव्यात युनिफॉर्म कंपल्सरी आहे. गोव्यात काय, पुढे karnataka, kerala सगळीकडे युनिफॉर्म कंपल्सरी आहे. त्यामुळे आता 2-3 दिवस मी तुम्हाला युनिफॉर्ममध्येच दिसेल. तर मी 2 युनिफॉर्म आणले, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. हा एक युनिफॉर्म आज आणि उद्यापर्यंत घालेन आणि दुसरा परवा घालेन. चला पटकन चेंज करून घेतो. मग आता जवळजवळ 8:30 8:45 झालेत. तर पुढे कुठेतरी जेवायला थांबूया आपण. आधी युनिफॉर्म घालतो. आज जेवायचं म्हणजे लेट जेवलो आहे, त्यामुळे एवढी भूक नाही आहे. तर मी रस आमलेट खायचा विचार करतोय, जास्त पोटभर जेवणार नाही आहे, रस आमलेट खाऊन चालत राहणार. युनिफॉर्म वगैरे घालून मी आता निघालो आहे आणि गाडी भरल्यापासून आत्तापर्यंत मला जरासुद्धाही पाऊस भेटला नाही आहे. एक चांगली गोष्ट आहे, पाऊस पडला नाही पाहिजे, मग पुढचं दिसत नाही आणि अंतर पण कव्हर होत नाही. आता बरोबर मी पत्रादेवी चेकपोस्टच्या इथे पोचलोय. तर मी आता ना म्हापसा गिरी पोचलोय आणि अरे बापरे, बघा तो हायवे तिकडे दिसतोय, तो हायवेवरून खाली आलोय थोडासा आतमध्ये. आणि इथे रस आमलेट चांगलं भेटतं असं मला माझ्या मित्राने सांगितलं, निखिलने. तर बघूया, चला रस आमलेट जाऊन खाऊया, भूक लागली. रस आमलेट संपल्यामुळे मी चिकन काफ्रियल ऑर्डर केलं आहे, इथे फेमस आहे, खाऊन बघतो. आहा, टेस्टी.
खरंच खूप टेस्टी आहे, पॉवरफुल. मस्तपैकी जेवण झालंय, मस्तपैकी. हा चला, अरे बाबा माझ्या पोट शांत झालंय मस्तपैकी. चिकन बऱ्याच वर्षानंतर चिकन काफ्रियल झालंय, गोवन चिकन काफ्रियल आणि पोळी, मस्त एकदम टेस्टी होतं. बरोबर ग्रीन पार्क सोडलं ना की पुढचं जे ब्रिज भेटतं ते न त्या ब्रिजवर न चढता त्या ब्रिज खालून राईट घेतलात गिरीला, तिथेच हे फेमस, कोणालाही विचारलं तर लगेच आहे हे हा शॉप आहे ना, ते फेमस चिकन काफ्रियल आणि रोस ऑमलेट इथे भेटतं असं माझा मित्र बोलला. आणि टेस्ट पण खूप चांगली होती, मस्त. चला आता पेटपूजा झाली आहे, आता चालूया, जेवढी जमेल तेवढी चालून आराम करायचा आहे आपल्याला. आरामात निवांत जायचं आहे. मंगळवारी की सोमवारी रात्री ते लोक बोलले रात्री खाली करायची आहे, रात्री नाही तर मंगळवारी सकाळी करणार असं बोलले आहेत ते. तर पोचूया आपण हळूहळू. चला. मडगावच्या पण बऱ्यापैकी पुढे आलोय आता. इथे डिझेल फुल करूया गाडीचं. इथे डिझेल ना 88 रुपये 88.33 पैसे. 2000 रुपयाचं डिझेल टाकलं मी. आता ना हा पंप इंडियन ऑइल पंप आहे, प्रशस्त असा मोठा पंप आहे, मोठा पार्किंग वगैरे प्रॉपर आहे. इथे ना या पंपावर 88 रुपये डिझेल आहे, 88.33. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, तुमच्या इथे किती रुपये डिझेल आहे ते कमेंट करून नक्की सांगा मला. कुत्रा कोणाला तरी भोगतोय तिकडे. बरोबर रात्रीचे ना 11:30 वाजले आणि मी आता नावेलीमच्या मडगाव नावेलीमच्या पुढे त्या पंपावर डिझेल टाकलं आणि आता निघालोय. आता असाच पुढे ना ज्यावेळी झोप येईल मला आणि त्यावेळी असाच मोठा प्रशस्त असा पेट्रोल पंप भेटला ना, अशा ती पंपावर गाडी लावून झोपणार आहे. इथे टॉयलेट बाथरूमची सोय असेल. आता चालूया, आता काही झोप येत नाही आहे मला. कारवार वगैरे काढून पुढे जाऊया, बघूया जेवढी जमेल तेवढी चालवणार आहे. झोप आली की झोपणार. पाऊस अजिबात नाही आहे. मग अशी म्हापशामध्ये थोडासा पाऊस लागला, त्याच्यानंतर लागलाच नाही आहे. तर मी आता चालतोय पण रस्त्यात एक गाडी दिसत नाहीये, एकटाच आहे. नावेलींपासून एक दोनच गाड्या भेटल्यात मला. पूर्ण घाट रस्ता आहे हा. पुढे आपल्याला पालोलीम, काणकोण, त्याच्यानंतर कारवार लागेल.
आणि आता पूर्ण सुनसान रस्ता आहे, पूर्ण सुनसान. मी एकटा चालतोय, पण रात्रीचीच गाडी चालवायला जी मजा आहे ना, मस्त निवांत, कोणाचा डिस्टर्ब नाही, काय नाही, भारी वाटते रात्रीची गाडी चालवायला, शांत एकदम. खाली आहे खाली, अजिबात एक गाडी नाही आहे रस्त्यात. खूप वेळानंतर आपल्याला हे दोन कंटेनर भेटले, ते बघा हळूहळू चालतायत. यांना ओव्हरटेक आता थोडंसं सांभाळून करायला पाहिजे, कारण घाट रस्ता आहे पूर्ण. आम्ही आता गोवा बॉर्डरला आलो. आता थोड्याच वेळात karnatakaमध्ये एंट्री करू. कारवार इथून 21 किलोमीटर आहे. लोलिये गावाच्या इथे पोहोचलो आता. बरोबर रात्रीचे 12 वाजले. मी आता बरोबर गोवा बॉर्डरला आलोय आणि इथे एंट्री दिली आणि त्यांनी जा बोलले, काय चेक नाही केलं, जा बोलले, काय सामान आहे विचारलं आणि जा बोलले. आपल्या याच्या पुढे karnataka, हे बघा सगळे जिलेबीसारखे बोर्ड दिसायला लागले. आता इथे परत एंट्री करावी लागणार आहे. बघूया हे लोक काय म्हणतायत. चला, 100 रुपये एंट्री घेतली, 100 रुपये. चला, बरोबर रात्री 12:30 वाजता karnataka बॉर्डरमध्ये एंट्री घेतली. हे बघा, सोडलं, जास्त काही विचारलं नाही, ते पेपर वगैरे काहीच बघितले नाही माझे. आणि मी बोललो घर सामान आहे म्हणून, तर मागचं खोलून दाखवायला सांगितलं. थोडं 1-2 रशा खोलल्या, बघितलं, 100 रुपये दे बोलला. एक 100 रुपये एंट्री केली, काय जास्त बोललो नाही, आपल्या एरियात नाही आहे त्यामुळे, आणि गेलो. आता परत इथे पोलीस आहेत, या 100-200 मीटरवर पोलीस होते, पण त्यांनी काय थांबवलं नाही, बॅरिगेड लावून होते. चला, karnatakaमध्ये एंट्री झाली आहे. आपल्याला जवळजवळ 1100 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. आत्ता कुठे 166 किलोमीटर आलो आहे वेंगुर्ल्यातून. अजून बराच पल्ला गाठायचा आहे. घाई नाही आहे, कारण आपल्याला मंगळवारी, आज आहे शनिवार, शनिवार म्हणजे आता रविवार लागला आहे, सोमवारी रात्री खाली करायची आहे गाडी. निवांत प्रवास करायचा आहे, निवांत. पुढे चालूया आणि नंतर ना एका चांगल्या व्यवस्थित चांगल्या पेट्रोल पंपवरती गाडी थांबवून आराम करूया, सकाळी उठून प्रवास करूया. रस्ता एक नंबर आहे, काही टेन्शन नाही. गोवा वगैरे आपला इथपर्यंत जर रस्ता चांगला आहे. Keralaमध्ये रस्त्याचं काम सुरू आहे असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं, मित्राने पण सांगितलं आणि त्या पार्टीवाल्याने पण सांगितलं. तर आता तिथे जाऊनच आपल्याला समजेल.
चला हळूहळू प्रवास करू. कारवार क्रॉस केल्यानंतर ना रस्त्याला गाड्याच दिसत नाहीये, असं वाटतंय मी एकटाच चालतोय या रस्त्यात. पूर्ण रस्ता खाली आहे पूर्ण. रात्रीच्या इकडे गाड्या चालवत नाहीत की काय, कसं काय समजत नाही, पण खाली आहे रस्ता. वेंगुर्ल्यातनं सुटल्यापासून आपल्याला आता पहिला टोल भेटणार आहे. आता कुठे ह्या टोलवर पोहोचलोय आणि विचार करतोय आता वाजला एक अजून 10 मिनटं झाली, तिथेच झोपायचा विचार करतोय. आता याच्या पुढे मला ह्या रस्त्यात ना काय सगळ्या गाड्या थांबल्यात आहे. बघा बघा, पूर्ण रस्त्यात ना एकही गाडी भेटत नाहीये. पूर्ण शांतता शांतता, गाड्याच नाही येते. मी एकटाच आपला चाललोय. विचार करतोय इथेच झोपू की पुढे जाऊ, तेच काय करू. पुढे परत पेट्रोल पंप भेटला पाहिजे असं व्यवस्थित. इथे सगळे झोपलेत आणि स्वच्छता आहे. वॉशरूम आहे का काय माहिती, टोल आहे म्हणजे वॉशरूम असणार आहे ते. बघा एक ट्रक आला. 1:15 झाला आहे. तर फायनली मी असा निर्णय घेतला आहे की इथेच झोपूया, आराम करूया. आपल्याला काही घाई नाही आहे, उद्याचा दिवस आहे, परवाचा दिवस आहे, उद्याची रात्र आहे, त्यामुळे काहीच घाई नाही आहे. आणि 900 किलोमीटर आपल्याला अजून जायचं आहे, तर इथेच आराम करतो. व्यवस्थित आहे, सेफ आहे इथे आणि मच्छर पण नाही आहे, त्यामुळे झोपतो. थंड आहे, गरम वगैरे होत नाही आहे, तरी पण फॅन लावून आपण आतमध्ये झोपूया. उद्या सकाळी प्रवास सुरू करूया. Good night, bye. Fan लावलाय तिकडे. गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ झाली आहे, मी आणि त्याच टोलवर आहे. हा बघा तो टोल. आता परत हा दुसरा दिवस माझा, प्रवास सुरू करूया. ते वॉशरूम वगैरे कुठे आहे का बघतो, फ्रेश वगैरे होऊन निघूया. इथे ना वॉशरूम वगैरे असं नाही आहे, चेक केले. पुढे ना पेट्रोल पंपला कुठेतरी थांबून वॉशरूमला जायचंय, तोंड वगैरे धुवून मग आपला प्रवास सुरू करायचा आहे.
हे वॉशरूम आहेत, पण हे बघा असे वॉशरूम आहेत की काय समजत नाही. इथे आहे वाटतं, बघूया जाऊन. हे बघा वॉशरूम इथले काहीसे असे आहेत, स्वच्छ आहेत. गाडी इथे लावली, फ्रेश वगैरे झालो आहे मस्तपैकी. आणि इथे बाजूलाच एक हॉटेल दिसतंय, इथे चहा पिऊया आपण. मस्त वातावरण आहे. सकाळी पाऊस पडून गेला वाटतं, मी झोपलेलो, गाढ झोपेत होतो. भरपूर पाऊस लागला इथे. चांगला आहे चहा, मस्त थंडगार वातावरण आहे, काय गरम वगैरे होत नाही आहे. चहा वगैरे पिऊन झाला आहे. चला, जवळजवळ 7:30 7:45 वाजलेत. 7:45 वाजता बरोबर त्या टोलच्या ना, तो बघा टोल आहे तिथे थोडासा पुढे हे वॉशरूम वगैरे आहेत, जास्त तिथे नाही आहेत. चला आता बरंच अंतर काटायचं आहे आणि मी keralaची टीपी नाही काढली आहे, तर बघूया आता पुढे तिथे जाऊन भेटेल. तिथे जर नाही भेटली तर मग कोणाला तरी सांगायला पाहिजे काढायला, तर तिथे जाऊन कळेल. चला बघूया कसं ते. गणपती बाप्पा मोरया. मी आता अंकोलाला पोहोचलोय, अंकोला. आणि इथले रोड ना खूप मस्त आहेत. गाडी बघा कशी मस्त डांबरी रस्ते आहेत, त्यामुळे गाडी स्मूथ चालते अगदी. भारीच आहेत रोड, भारीच. आता हे मँगलोरपर्यंत असेल, त्याच्या पुढे कसं आहे काय सांगता येत नाही, पण मँगलोरपर्यंत तरी सुख आहे, रस्ता भारी आहे. इथे ना आम्ही ऑब्झर्व केलं, हे बोर्ड दिसत आहेत आंधले, तीनही भाषेत आहे, कानडी, आपल्या मराठी आणि इंग्लिश. हे एक बरं केलं सगळं, म्हणजे कोणतेही हिंदी भाषिक जरी आला तरी त्याला रोडसाठी विचारावं लागणार नाही. बरोबर ना, बरोबर 2 वर्षानंतर मी या साईडचं मला भाडं आलं. कारण कसं माहिती आहे, आयन्सला आता 2 वर्ष होऊन गेली, म्हणजे हल्लीच बड्डे झाला त्याचा मार्चमध्ये. आणि आयांश जन्मलेला ना, जन्म झाला आयांशचा आणि मला उटीचं भाडं भेटलेलं. मी उटीला गेलेलो टेम्पो घेऊन, त्याच्यामध्ये मी कार घेऊन ह्या साईडला आलेलो मुर्डेश्वरपर्यंत. पण बरोबर 2 वर्षांनी मी ह्या साईडला म्हणजे साऊथ साईडला जातोय.
मस्त आहे, मस्त रस्ते भारी झालेत बऱ्यापैकी. मी आता ना बरोबर 9 वाजता कुमठ्याला पोहोचलोय. हे कुमठा शहर आहे. तर थोड्याच वेळात होन्नावरला पोहोचणार, त्याच्या अगोदर हा टोल लागलाय आणि पुढे पाऊस बघा कसला काळोख केलाय आणि खतरनाक पुढे पाऊस भेटणार आहे आपल्याला. या टोलचं नाव काय आहे? Welcome to Holegadde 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 toll plaza. आम्ही इथे पोहोचेपर्यंत पुढे पावसाने काळोख केलेला भरपूर, पण इथे पोहोचेपर्यंत इथे लागून गेलाय खूप बऱ्यापैकी पाऊस. हे बघा रस्त्यात पाणी दिसतंय आणि त्या साईडला गेलाय तो बघा. मस्त पाऊस पडलाय, थंडगार झालाय. आता आपण शतावरी नदी पार करतोय. होन्नावर क्रॉस केला आम्ही आणि लगेच ही खूप भली मोठी अशी नदी, नदी की खाडी आहे, काय खाडी आहे, खाडी. बरंच मोठं लांब लचक ब्रिज आहे. बरं ना मुरुडेश्वरला पोहोचलोय. 10 वाजलेत. हे बघा बरोबर मुरुडेश्वर मंदिराची जी कमान आहे ना, मेन गेट आहे तिथेच आहे बरं एक्झॅक्ट. आणि आता दर्शनाला जात नाही, इथूनच मी देवाला नमस्कार करतो, कारण कुठूनही नमस्कार केला तरी पोहोचतो देवाला. आणि बऱ्याच वेळा मी इथे गेलोय, बऱ्याच म्हणजे भरपूर वेळा, कारण ज्यावेळी गोव्यात होतो ना त्यावेळी मी फॉरेनर जे टुरिस्ट असायचे त्यांना घेऊन इथे यायचो, बिग शिवा म्हणून सांगायचो आणि इथे घेऊन यायचो. आणि बाबांना पण लास्ट इयर घेऊन आलेलो इथे, लास्ट इयर नाही त्याच्या अगोदर आहे. आणि मागे एका टुरिस्टना पण घेऊन आलेलो. त्यामुळे इथून इथे तिकडे जात नाही मी, इथूनच नमस्कार करतो. आणि सुचिताने ना आंबे दिले, ते बघा भरपूर आंबे दिलेत, भरपूर म्हणजे 5-6 तरी आंबे आहेत. तर त्यातला एक आंबा इथे थांबवून पुढे थांबवतो लेफ्ट साईडला आणि आंबा खातो आणि मग आपण आपला पुढचा प्रवास सुरू करूया. हा एक आंबा खाल्ला पण पोट भरलं, एवढा मोठा आंबा तो. चला निघूयात ना, तर हळूहळू चालत राहायचे. वाटेत कुठेतरी जेवणाला मग पुढे थांबूया, कुठे काय भेटतं काय सांगता येत नाही.
आता पोलिसांनी थांबवलेलं आणि ते चेक कसे करतात माहिती आहे, काठीने अशी ताडपत्री वरती करतात आणि चेक करतात. मी आता वैकुंठपुरी नदी क्रॉस करतोय. बऱ्याच बऱ्याच गाड्या इथे थांबून ना समुद्र पाहण्यासाठी जाता येते. बघा काय नाव आहे काय माहित नाही, पण तुम्हाला जर माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मँगलोर रोडलाच हा बीच भेटतो. कितीतरी लोक थांबून समुद्राचा आनंद घेत आहेत. हो. उडपी बरोबर 1 किलोमीटर, मँगलोर 54 किलोमीटर आहे. दुपारचे 12:30 वाजलेत आणि मी आता उडपीला पोहोचलोय. मस्त, अजूनपर्यंत मस्त प्रवास होतोय आपला, काहीच त्रास नाहीये वाटेत, पोलिसांचा त्रास नाहीये आणि की रस्त्याचा त्रास नाहीये. रस्ता खूप सुंदर असा रस्ता आहे, डांबरी रस्ता, आणि इथे पावसाचं वातावरण आहे. इथून दुपारचा 1 वाजला मित्रांनो, दुपारचा 1. भूक लागली आता मला, कुठेतरी ना जेवायला थांबूया. आता आपण थोड्याच वेळात मँगलोरात पोहोचू. इथे सुंदर असं इकडची मंदिरं मात्र मस्त आहेत हा. मंदिरांचे जे गेट आहेत ना, पॉवरफुल गेट आहेत. मला भरपूर भूक लागली आहे, आता पुढे ना थांबूया कुठेतरी. मँगलोरच्या अगोदर ना थांबलोय, मॅगी खातोय, भूक लागली आहे, भरपूर भूक लागली आहे. 1 वाजून गेलाय, त्यामुळे प्रचंड भूक लागली आहे. भूक प्रचंड लागली आहे, त्यामुळे एक खाऊन झाली. पहिली मशरूम मॅगी ऑर्डर केलेली आणि आता प्लेन मॅगी. ये एरिया का नाम क्या है सर? मँगलोरच्या अगोदर आहे. तेव्हा गाडी तिकडे लावलेली मी, पंपावर नाही आणली. आणि ते पंपावरच एक छोटंसं स्टॉल होतं, तिथे सँडविच हे ते काय काय होतं. मॅगी घेतली, 2 मॅगी खाल्ल्या, पोट भरलंय आता. रात्री बघूया जेवणाचं काय ते. मला इथे जेवण काय घ्यायचं हे सुचत नाहीये, जेवणाचाच प्रॉब्लेम आहे. त्याने काय गावाचं नाव सांगितलं ते समजलं नाही मला, पण मँगलोरच्या थोडंसं अलीकडे आहे, 25-30 किलोमीटर अलीकडे आहे मी. तर चला निघूयात.
मी आता ना मँगलोरमधनं पुढे आलो आहे. आता मला पुढे ना केरळचा टीपी काढायचा आहे. टीपी काढला नाही, ऑनलाईन काहीतरी प्रॉब्लेम होता, हे निघत नव्हता, त्यामुळे आता मला तिथे RTOकडे जाऊन टीपी काढायचं आहे. बघूया आता कुठे मला काय माहीत नाही, त्यामुळे बॉर्डरपर्यंत जातो मँगलोरच्या, karnatakaच्या, आणि तिथे विचारूया कोणाला तरी. आता एका पोलिसाला विचारलं तर तो बोलला बॉर्डरपासून पुढे 20 किलोमीटर, 10-15-20 किलोमीटर पुढे जाऊन टीपी काढावा लागतो असं बोलला तो. बघूया तिथे जाऊनच समजेल काय ते. आता दुपारचे बरोबर 2:30 वाजलेत, 2:30 वाजून गेलेत. कन्नूर मँगलोर युनिव्हर्सिटी. मी आता ना kerala बॉर्डरच्या थोडासा अलीकडे आणि आता डिझेल टाकायचं आहे मला, कारण 2च पॉईंट राहिलेत keralaमध्ये डिझेल. मी आता चेक केलं गुगलवर तर 94-95 रुपये दाखवते आणि इथे 90 रुपये. टाकी फुल करून घेऊया आपण इथेच. हे बघा एक MRPL हायक्यू म्हणून पेट्रोल पंप आहे, इथे डिझेल टाकतो. चला, इथे ना डिझेलचा रेट 90 रुपये 27 पैसे आहे और पेट्रोल 102, 102, 1999, म्हणजे जवळजवळ 2000 रुपयाचं डिझेल बसला. किती लिटर? 83, 22 लिटर डिझेल बसला आता. चला, ती बाईचं लक्षच नव्हतं, डिझेल टाकत होती तिकडे, सगळ्यांबरोबर बोलत होती. म्हटलं आता होतेल होतेल होतेल. चला निघूया. कासरगोड 35 किलोमीटर, कोचीन 417 किलोमीटर. पुढे ना खतरनाक पाऊस भरलाय आणि आता वाजलेत जवळजवळ 3:15 झालेत आणि टीपी कुठे काढायची काय माहीत नाही, पुढे जाऊन विचारूया. karnataka बॉर्डर क्रॉस केली ना की मग तिथे पोलिसांनाच विचारूया कुठे काढायची काय ते. मी ना keralaत एंट्री केली, मलाच नाही समजलं. इथे ना एका दुकानावर मी कोलगेट घ्यायला थांबलेलो, त्यांना विचारूया म्हटलं. थोडंसं 1 किलोमीटर मी पुढे आलो, पाठीमागे आपल्याला टिपी घ्यायची आहे. <laughs> मला डाऊट आला, मी आत एंट्री केल्यावर सगळं वेगळं दिसायला लागलं आणि <laughs> गाड्यांचे नंबर पण KL KL दिसायला लागले, म्हणून मी म्हटलं थांबूया, उगाच रिस्क घेऊया नको पुढे. <laughs> karnataka बॉर्डर बिल्डर काय नाही, डायरेक्ट keralaत कधी आलो का समजलंच नाही मला. <laughs> जाऊया चला. तिथे ना मागे मी थांबलेलो त्याच्या टोलच्या इथे आणि एका माणसाला विचारलं, ए बहुत दूर आहे म्हणा असं बोलला मला तो. त्यामुळे मी पटकन पुढे गेलो, म्हटलं बहुत दूर आहे तर बहुत दूर आहे. बघूया इथेच कुठेतरी आहे वाटतंय, I think check post. हे बघा दिसतंय, इथे आपल्याला टीपी काढायचं आहे. बघूया का तिथे जाऊन समजेल आपल्याला. फायनली पोचलो kerala RTO check post. चला, पटकन जाऊया तिथे. फक्त काढून दिला पुरे, ऑनलाईन सांगितलं नाही पुरे, मग इथेच वस्ती करावी लागणार. ऑनलाईन निघत नाही आहे. बाहेर भरपूर हवा सुटली आहे आणि पाऊसही येतोय. पण मी आता इथे पोचलो आहे, पण इथे ना टीपी ही ऑनलाईन काढावी लागणार आहे. ऑनलाईनची इथे प्रोसेस आपल्याला दिलेली आहे. इथे थांबून मी आता टीपी काढतो आणि मग आपण इथून पुढचा प्रवास करूया. keralaची टीपी निघत नाही आहे आणि इथे देत पण नाही आहेत ते लोक, म्हणजे कोणच नाही आहे, स्टाफ नाही आहे की कोण नाही आहे तिथे. ते एक माणूस बसलेला, तो मला ऑनलाईन काढून देत होता, पण ऑनलाईन नेटवर्कचा प्रॉब्लेम नाही आहे, त्यांच्या साईटचा प्रॉब्लेम आहे. परिवहन जी साईट आहे ना त्याचा प्रॉब्लेम आहे, निघत नाही आहे टीपी. काय करू समजत नाही. मी आता बॉर्डरवर आहे, इथून जर पुढे गेलो कुठे जर पकडलं तर त्यांना परत ते ऐकून घेणार नाही, ते तो तुझा प्रॉब्लेम आहे असं म्हणणार. काय करू, थांबतो थोडा वेळ, ट्राय करतो. दोन आठवडे हा प्रॉब्लेम आहे असं म्हणत होते ते की निघत नाही आहे टीपी. त्याने ट्राय केला, ऑनलाईन काढायचा प्रयत्न केला, पण निघत नाही. थांबतो मी.
जवळजवळ ट्राय करतो.
6:45 वाजले आणि आता बराच वेळ झाला, 3:30 पासून मी इथे थांबलो आहे. सगळीकडून ट्राय केला, टीपी काय निघत नाही आहे. आणि आता जोराचा पाऊस सुटला, पाऊस पडतोय अक्षरशः ना. मी ज्या RTO ऑफिसकडे थांबलोय ना, हवा एवढी फास्ट हवा आहे, गाडी पूर्ण हलते, एवढी फास्ट आहे. तर आता आणि जास्त थांबत नाही, हळूहळू मी निघतो. रात्रीचा प्रवास बघूया, कोण भेटलं तर मग जे काय असेल ते डील करूया. चला इथे थांबून तरी काय करणार सांगा बघूया, आणि त्यांना रिक्वेस्ट करूया, जे काय असेल ते सांगूया. चला देवाचं नाव घेऊन, गणपती बाप्पा मोरया.